नमस्कार मंडळी, Vinayak Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर ही आहे आपली Battalian Black, ज्या गाडीचा आपण आज मायलेज टेस्ट करणार आहोत. कालच सर्व्हिस झालेली आहे आपली, पहिली सर्व्हिसिंग केलेली आहे आपण या गाडीची. आणि पहिल्या सर्व्हिसिंगमध्ये आपण आपल्याला किती मायलेज देणार आहे ही गाडी ती आपण चेक करणार आहोत. तर ॲक्च्युली झालं काय की गोप्रोचा प्रॉब्लेम झाला आहे. गोप्रो आहे ना चालत नाही, तर मॉइश्चर पकडले गोप्रोमध्ये, त्यामुळे मी बघा मोबाईलने शूट करतो आहे. आणि किती किलोमीटर झाले ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, 509 किलोमीटर झाले. आणि 509 किलोमीटरमध्ये आपण आता इथं मायलेज टेस्ट करणार आहोत. तर फर्स्ट सर्व्हिसिंग कालच झाले आपल्या गाडीची आणि फर्स्ट सर्व्हिसिंग नंतर आपण मायलेज टेस्ट करतोय. तर बघूया, आता पेट्रोल टाकलेलं आहे मी, ते पेट्रोल आता कुठं संपेल त्या ठिकाणी आपण दुसरं पेट्रोल टाकणार आहोत आणि त्या पेट्रोलमध्ये आपण मायलेज टेस्ट करणार आहोत. हे अर्धा लिटरचं पेट्रोल कॅरी केले आपण. आणि प्रॉब्लेम असं झालं की गोप्रोचा प्रॉब्लेम झाल्यामुळे आपल्याला मोबाईलमध्ये शूट करावं लागतंय. तर आता आपण चाललो आहे मुंबई पुणे रोडला आहोत आपण आणि आपण निघालो आता मायलेज टेस्टसाठी. लो इंडिकेशन पेट्रोलचं दाखवत आहे आणि आता जिथे गाडी बंद पडेल त्या ठिकाणी आपण हा पेट्रोल टाकणार आहोत. तर बघूया आता किती अजून किती किलोमीटर गाडी चालते ते त्याच्यावर आहे. आता आपण स्पीड ठेवले 40 ते 50च्या दरम्यान आपण चाललोय स्पीड. गोप्रो बंद पडल्यामुळं सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. तर आपण गाडी कुठे बंद पडतंय त्याची वाट बघत आहोत. त्या ठिकाणी आपण अर्धा लिटर पेट्रोल टाकूया. गाडी आता थोडी आहे ना झटके द्यायला लागलंय, म्हणजे गाडी कुठे पण आता थांबू शकते, बंद पडू शकते. बघूया पुढे अजूनपर्यंत किती चालते ती. तर मंडळी, आपली गाडी आहे ना इथे बंद पडलंय आणि आता आपण हे अर्धा लिटरचं पेट्रोल आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि तुम्हाला आता झिरो पण करून दाखवतो. मीटर आपण झिरो करूया. ट्रिप 1, 0 मीटर केलेला आहे आणि आता आपण पेट्रोल टाकूया याच्यामध्ये.
कारण आपण स्टँडिंगमध्येच, म्हणजे साईड स्टँड नाही लावलेला आहे. साईड स्टँड लावल्यामुळे पेट्रोल थोडा इकडे लेफ्ट साईडला येऊ शकतो आणि गाडी चालू होऊ शकते. पण आपण तसं करायचं नाही, आपण स्टँडिंगमध्येच आपण पेट्रोल टाकणार आहोत आणि त्याच्यामध्येच आपण टेस्ट करणार आहोत. टाका सर. प्लास्टिक होतं ना? तर अर्धा लिटर पेट्रोल आपण टाकलं आहे. चला, झिरो पण केलेला आहे आपण. आता बघूया आपण पुढे. तर आता आपण पेट्रोल टाकल्यापासून किती किलोमीटर झाले दाखवतो. 11 किलोमीटर झाले पेट्रोल टाकल्यापासून. आणि माझ्यासोबत पिलियन पण आहे, तर पिलियनसोबत आपण मायलेज टेस्ट करतोय. तर बघूया अजून किती किलोमीटर जाते गाडी. तरी 20 किलोमीटर जाईल बहुतेक असा माझा अंदाज आहे. या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊलींच्याकडे जाण्यासाठी दिंड्या निघालेल्या आहेत आपल्या नवी मुंबईतून. तर त्यापैकी ही एक दिंडी आहे बघा, समोर दिसते तुम्हाला. तर अल्पोपहार जेवणासाठी थांबलेले आहेत या ठिकाणी. हे बघा, पेट्रोल संपूर्ण संपलेलं आहे आणि गाडी बंद पडले तर मी बाजूला घेतलंय. आणि आता किती किलोमीटर झाले ते दाखवतो तुम्हाला. 22.5 किलोमीटर. म्हणजे ज्या पद्धतीने आपली गाडी उभी करूनच थांबली होती ना, त्याच पद्धतीने आपण पेट्रोल टाकला होता. आणि आता इथं 22.5 म्हणजे 22 44 एक सर्व्हिसिंग झालेली आहे आपली. आणि जवळजवळ 44 किलोमीटरचा एवरेज, ते म्हणजे का तर आपण 40 ते 50 किलोमीटर अशा स्पीडमध्येच गाडी चालवलेली आहे, त्यामुळे हा एव्हरेज जवळजवळ भेटला असेल असं मला वाटतं, कारण 40चा एव्हरेज भेटतोच. आपण गाडी व्यवस्थित चालवल्यामुळं हा एव्हरेज भेटलेला आहे फर्स्ट सर्व्हिसिंगचं. तर छान सर्व्हिस, छान असा एव्हरेज भेटलेला आहे आपल्या गाडीला. अजून आपल्या 3 सर्व्हिसिंग बाकी आहेत व्हायच्या. तर जसे जसे सर्व्हिसिंग होतील तसं तसं आपण हा टेस्ट घेणार आहोत. तर चला, तुम्ही पण तुमच्या नवीन गाडीची जर सर्व्हिसिंग झाली असेल पहिले तर तुम्ही पण मायलेज टेस्ट करा आणि किती होते ते बघा. चला, बाय बाय.